काँग्रेस सेवादल सोशल मीडिया यंग ब्रिगेडच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी संजय कुराडे यांची निवड. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणितीताई शिंदे, सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस सेवादल सोशल मीडिया यंग ब्रिगेडच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी संजय कुराडे यांची निवड करण्यात आली असून निवडीचे पत्र सोलापुरातील काँग्रेस भवन येथे सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते व शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी प्रदान केले. शहर मध्य विधानसभा अध्यक्षपदी मोहीम पिरजादे, कार्याध्यक्ष सिद्धाराम जमादार, शहर दक्षिण विधानसभा अध्यक्ष यश माशाळे व कार्याध्यक्षपदी नबीलाल पठाण व शहर काँग्रेस मध्य आणि दक्षिण विधानसभा पदाधिकाऱ्यांचे कार्यकारिणी निवडपत्रही देण्यात आले. यावेळी काँग्रेस पार्टीच्या सेवादल शहराध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, महिला शहराध्यक्षा प्रमिला तुपलोंडे, सेवादल शहराध्यक्ष यंग ब्रिगेड विवेक कन्ना, माजी महिला शहराध्यक्ष हेमा चिंचोळकर, माजी महिला शहराध्यक्ष सुमन जाधव, अल्पसंख्याक युवक शहराध्यक्ष नजीब शेख, महिला सेवादल शहराध्यक्ष रेखा बिनेकर, यंग ब्रिगेड कार्याध्यक्ष धीरज बंदपट्टे यांच्यासह अन्य उपस्थित होते.